श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 53वा सर्ग वाचूया. श्रीरामांचा राजास उपालंभ देऊन कैकेयीकडून कौसल्यादींना अनिष्टाची शंका येऊन लक्ष्मणास अयोध्येत परत पाठविण्याचा प्रयत्न. श्रीरामांविषयी आपले जीवन असंभव असल्याचे सांगून अयोध्येस जाण्यास लक्ष्मणाचा नकार. श्रीरामांची त्यास वनात राहण्यास अनुमती. त्या वृक्षाच्या खाली पोहोचल्यावर आनंद प्रदान करणाऱ्या श्रीरामांनी सायंकाळची संध्योपासना केली आणि लक्ष्मणास म्हटले, सुमित्रानंदन, आज आपण आपल्या जनपदाच्या बाहेर ही पहिली रात्र काढीत आहोत. सुमंत्र आता आपल्याबरोबर नाही. ही रात्र झाल्यावर तुला नगरातील सुखसोयींनी उत्कंठित होता येणार नाही. लक्ष्मणा, आजपासून आपण दोनही भावांनी आळस सोडून रात्री जागत राहिलं पाहिजे, कारण सीतेचा योगक्षेम आपल्या दोघांच्या अधीन आहे. सुमित्रानंदन, ही रात्र आपण अशी कशी काढू? स्वतः संग्रह करून आणलेल्या तृणांची व पानांची शय्या तयार करून भूमीवर कसं तरी झोपू. जे बहुमूल्य शय्येवर झोपण्यासाठी योग्य होते ते श्रीराम भूमीवरच बसून सुमित्राकुमार लक्ष्मणास काही शुभवार्ता करू लागले. ते म्हणाले, लक्ष्मणा, आज महाराज निश्चयानं फार फार दुःखानं झोपले असतील, परंतु कैकेयी सफल मनोरथ झाल्यामुळे संतुष्ट असेल. कधी असं न व्हावं की राणी कैकेयी भरतास आलेला पाहून राज्यासाठी महाराजांना प्राणांपासून वियुक्त करील. महाराजांचा कुणी रक्षक नसल्यामुळं ते या समयी अनाथ झाले आहेत, वृद्ध आहेत. त्यांना माझ्या वियोगाशी सामना करावा लागणार आहे. त्यांची कामना त्यांच्याच मनातच राहून गेली. ते कैकेयीस वश झाले. अशा अवस्थेत ते आपलं स्वतःचं रक्षण कसं करणार? आपणावर आलेल्या या संकटास व राजाच्या मतिभ्रांतीस पाहून असं वाटतं की अर्थ वा धर्म यापेक्षा कामाचाच गौरव अधिक आहे. लक्ष्मण, पिताजीनं ज्या तऱ्हेनं माझा त्याग केला आहे तो प्रकार पाहता अत्यंत अज्ञ असूनही असा कोणता पुरुष असेल की जो एका स्त्रीसाठी आपल्या आज्ञाधारक पुत्राचा परित्याग करील?
कैकेयी कुमार भरतच सुखी व सौभाग्यवती स्त्रीचा पती आहे. तो एकटाच हृष्टपुष्ट मनुष्यांनी भरलेल्या कोसल देशाचं सम्राटाप्रमाणे पालन करील. पिताजी अत्यंत वृद्ध झाले आहेत. मी वनात निघून आलो आहे. अशा अवस्थेत केवळ भरतच समस्त राज्याच्या श्रेष्ठ सुखाचा उपभोग घेईल. खरंच आहे, जो अर्थ व धर्म यांचा परित्याग करून केवळ कामाचंच जो अनुसरण करतो त्याला शीघ्रच त्याच प्रकारच्या आपत्तीत पडावं लागतं. त्याच प्रकारे यावेळी महाराज दशरथ सापडले आहेत. सौम्य, मी तर असं समजतो की महाराज दशरथांच्या प्राणांचा अंत करणं, मला देशातून बाहेर घालविणं आणि भरतास राज्य देणं यासाठीच कैकेयी या राजभवनात आली होती. यावेळीही सौभाग्याच्या मदानं मोहित झालेली कैकेयी माझ्यामुळं कौसल्या व सुमित्रा यांना कष्ट देत आहे. आमच्यामुळंच तुझ्या मातेस सुमित्रादेवीस मोठ्या दुःखानं राहावं लागतं. म्हणून लक्ष्मण, तू उद्याच इथून प्रातःकाळी अयोध्येत परत जा. मी एकटाच सीतेसह दंडकारण्यात जाईन. तू इथं माझ्या असहाय मातेचा, कौसल्येचा सहाय्यक हो. धर्मज्ञ लक्ष्मणा, कैकेयीची कर्म मोठी खोटी आहेत. ती द्वेष बनून अन्यायही करू शकेल. तुझ्या व माझ्या मातेस ती विषही देऊ शकेल. सुमित्राकुमार, निश्चयानं माझ्या मातेनं पूर्वजन्मी काही स्त्रियांना त्यांच्या पुत्रांचा वियोग घडविला असेल. त्या पापाचं फळ म्हणूनच तिला आज हे पुत्रवियोगाचं फल प्राप्त झालं आहे. माझ्या मातेनं चिरकालपर्यंत माझं पालनपोषण केलं आणि स्वतः अत्यंत दुःख सहन करून मला मोठं केलं. आता जेव्हा पुत्रास प्राप्त करून घेतल्याच्या सुखाचा प्रसंग भोगण्याचा प्रसंग आला तेव्हा मी माता कौसल्येस आपणापासून विलग केलं. माझा धिक्कार असो. सुमित्रानंदन, कोणतीही सौभाग्यवती स्त्री कधी माझ्यासारख्या पुत्रास जन्म देणार नाही, कारण मी आपल्या मातेस अत्यंत शोक देत आहे. लक्ष्मणा, मी तर असं मानतो की माता कौसल्येवर माझ्यापेक्षा अधिक प्रेम तिनं पाळलेली ती सारिकाच करते, कारण तिच्या मुखातून मातेस असं सदा ऐकविलं जातं की, ए शुके, तू शत्रूचा पाय खाऊन टाक. मी पक्षिणी होऊनही मातेचं इतकं ध्यान करते, पण मी तिचा पुत्र असूनही तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. शत्रुदमना, जी माझ्यासाठी शोकमग्न राहते, मंदभागिनीसारखी होते आणि पुत्रापासून कोणतंच फल न मिळाल्यानं निपुत्रिकच बनली आहे. अशा माझ्या मातेवर कोणताच उपकार मी न केल्यानं माझ्यासारख्या पुत्राचं प्रयोजन तरी काय? माझ्यापासून ती दूर झाल्यानं कौसल्या वास्तविक मंदाभागिनी झाली आहे. शोकाच्या समुद्रात बुडून अत्यंत दुःखानं आतुर होऊन तशीच शयन करते. लक्ष्मणा, जर मी कोपित झालो तर आपल्या बाणानं एकटाच अयोध्यापुरी आणि समस्त भूमंडल यांना निष्कंटक बनवून आपल्या अधिकारात आणीन. परंतु पारलौकिक हितसाधनेत बल पराक्रम कारण होत नाही. निष्पाप लक्ष्मणा, मी अधर्म व परलोक यांना भीतो म्हणून आज अयोध्येच्या राज्यावर आपला अभिषेक करीत नाही. अशा प्रकारची आणखी बोलणी खूप करून श्रीरामांनी त्या निर्जन वनात करुणाजनक विलाप केला. त्यानंतर त्या रात्री ते गप्प बसून राहिले. त्यावेळी त्यांच्या मुखावर अश्रूंची धारा वाहत होती. दीनता प्रकट होत होती. विलाप थोडा कमी होताच श्रीराम ज्वालारहित अग्नी व वेगशून्य समुद्राप्रमाणे शांत झाले. त्यावेळी लक्ष्मणाने त्यांना आश्वासन देऊन म्हटले, अस्त्रधार्यात श्रेष्ठ श्रीराम, आपण इथं आल्यामुळं निश्चितच आज अयोध्यापुरी चंद्रहीन रात्री समान निस्तेज झाली आहे. पुरुषोत्तम श्रीराम, आज आपण इतके संतप्त झाला आहात हे आपणास कधीच उचित नाही. आपण असं करून सीतादेवीस व मला अतिशय खेद देत आहात. रघुनंदन, आपल्याशिवाय सीता व मी दोघेही क्षणभरही जीवित राहू शकणार नाही. पाण्यातून बाहेर निघालेले मासे कधी जिवंत राहतात? शत्रूंना ताप देणाऱ्या रघुवीरा, आपणाशिवाय आज मी पिताजींना, बंधू शत्रुघ्नास, माता सुमित्रेस अथवा स्वर्गलोकासही पाहू इच्छित नाही. त्यानंतर तेथे वसलेल्या धर्मवत्सल सीता व श्रीराम यांनी थोडक्या दूर अंतरावर वटवृक्षाखाली लक्ष्मणाने तयार केलेल्या सुंदर शय्येवर झोपण्याचा विचार केला. शत्रूंना संताप देणाऱ्या रघुनाथांनी या प्रकारे वनवासाबद्दल आदरपूर्वक सांगून लक्ष्मणास अत्यंत उत्तम वचने ऐकवून स्वतःच दीर्घकालासाठी वनवासरूप धर्म स्वीकारण्यास संपूर्ण वर्षपर्यंत लक्ष्मणास आपल्याबरोबर वनात राहण्याची अनुमती दिली. त्यानंतर त्या महान निर्जन वनात रघुवंशाची वृद्धी करणारे ते दोन महाबली वीर यांनी पर्वत शिखरावर भटकणाऱ्या दोन सिंहाप्रमाणे भय आणि उद्रेक यांना जुमानले नाही.
इथे 53वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 54वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.